हॅलो, हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ होणार आहे, जे की मी ऑनलाईन माझ्यासाठी एक प्रॉडक्ट ऑर्डर केला होता. आता याचा अनबॉक्सिंग पण करेल आणि त्यासोबत तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू पण देईल की काय आहे, कसं आहे ते. तुम्हाला जर बॉक्स बघून कळाला असेल की याच्यामध्ये काय आहे, तर नक्की मला आधीच्या आधी कमेंट करून सांगा. आता याची मी ऑलरेडी 1 ते 1.5 महिन्यापासून वाट बघत होते, त्यामुळे मला जरा जास्त एक्साइटमेंट होत होती, कारण 1.5 महिन्याच्या नंतर हे ऑर्डर आलं होतं. तुम्हाला वाटत असेल की एवढं 1.5 महिना ऑर्डर वाट बघण्यासारखं काय, कुठलं बी ऑर्डर केलं की 4 ते 8 दिवसामध्ये येऊन जातं. पण हे ॲक्च्युली 3-4 बार कॅन्सल झाल्यानंतर आलं होतं, त्यामुळे मला जास्त वेळ लागला होता. 3 बार मीशोवर, 1 बार ॲमेझॉनवर. परत मी लास्ट चान्स घेतला होता मीशोवर, लास्ट टाईम ऑर्डर करून बघणार होते, नाहीतर मी ऑफलाईनच जाऊन घेऊन येणार होते. तुम्ही बघू शकता, मी एक रिंग लाईट ऑर्डर केली होती. आता याची मला गरज होती, कारण कुठलेही व्हिडिओज बनवण्यासाठी लाईटिंग असणं खूप महत्त्वाचं असतं. जरा लाईटिंग असली की थोडंसं छान वाटतात, व्हिडिओज बघायला पण आवडतात. त्यामुळं मी सर्वात आधी तर लाईटिंगसाठीच जास्त करून घेतला होता, कारण स्टँडची मला तेवढी गरज नव्हती. छोटं मोठं स्टँड माझ्याकडे ऑलरेडी होता, जे की 180ला काहीतरी मी ऑलरेडी छोटा स्टँड घेतला होता, तर त्याच्यानं माझं काम भागत होतं. पण फक्त लाईटिंगसाठी म्हणूनच मी हे रिंग लाईट ऑर्डर केली होती. तर छान आली होती, प्राईसच्या हिशोबानं मस्त होती, त्यामुळं मला काही जास्त महाग वाटली नाही आणि खराब पण वाटलं नाही. बरं होतं, जेवढं प्राईस होतं त्या हिशोबानं छानच होतं. आता याला फिटिंग करायला गेले तर मला काहीच कळत नव्हतं, कारण मी पहिल्यांदाच ऑर्डर केला होता. याच्या आधी असलं काहीही घेतलं नव्हतं मी. त्यामुळं जसं जमलं तसं म्हणजे करू करू बघितलं, असं झालं आणि कसं असं लावलं तर बसेल, तसं लावलं तर बसेल म्हणून. तरीसुद्धा अर्ध्या तासात मी पूर्ण फिट करून झालं होतं. आता हे सगळं तर रिंगलाईट वगैरे तर फिट केली होती. आता त्याचं हाईट वगैरे चेक करायचं होतं मला. त्याच्यावर दिलेलं होतं की 10 इंच पत्र हाईट जाते म्हणून, तर तेच मी इथं बघत होते की माझ्या हाईटपेक्षा पण जास्त आहे. त्यामुळं मला जरा जास्त खुशी होत होती की आता फायनली कुठलेही व्हिडिओ शूट करायला मला जास्त काही मेहनत घ्यावी लागणार नाही आणि लेकरांना पण मी जास्त परेशान करणार नव्हते आता, कारण मला बार बार त्यांना म्हणावं लागणार नाही की हे घे, धरा धरा म्हणून. आता मी स्वतःच बनवू शकेल म्हणून मी ऑर्डर केला होता. पूर्ण वरी घेत जात होतं ते दरवाजापत्र माझ्या, तर खूप छान वाटत होतं. त्यामुळं आता कसलेही व्हिडिओज करायला जास्त काही वेळ लागणार आहे. त्यानंतर हे जे फोनचं स्टँड होतं ना, तेच थोडंसं परेशान केलं, कारण ते जमतच नव्हतं कसं पण बसवलं तर. फायनली ते सुद्धा बसून रेडी झालं होतं. पूर्ण स्टँड बसवल्यानंतर, लाईटिंग लावल्यानंतर असं काही दिसत होतं. 3 कलरचे लाईट्स येतात त्याच्यामध्ये. तर प्राईसच्या हिशोबानं मस्त होतं. आता ह्याची प्राईस सांगायला गेलं तर ऑनलाईन पे केलं मी तर 490 रुपयाला मला पडलं होतं. त्या हिशोबानं खूप छान वाटत होतं. व्हिडिओ आवडला असता तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.